नमस्कार. सत्यजितवरती रागून मीरा कुठेतरी निघून गेलेली असते आणि सत्यजित मीराला इकडे तिकडे शोधत असतो, पण काही केल्या त्याला मीरा सापडत नसते. सत्यजित खूपच घाबरलेला असतो. तो शेवटी एका देवळाच्या इथे येतो तेव्हा तिथे त्याला मीरा दिसते. मीराला बघितल्यानंतर सत्यजित खूपच खुश होतो. सत्यजित मीराजवळ जातो आणि मीराला बोलतो, मीरा अगं कुठे होतीस तू? दिवसभर मी तुला शोधतोय, दिवसभर मी नुसता वेड्यासारखा तुला शोधतोय, पण तू मात्र मला काही केल्यास सापडत नव्हतीस. अगं कुठे शोधायचं मी तुला, बोल ना, असं वेड्यासारखं का वागतेस तू? मान्य आहे तुझा माझ्यावरती राग आहे, पण अगं तो राग व्यक्त करण्याची सुद्धा एक वेळ असते, पण तू मात्र मला काही न सांगता मी तुला थांबवण्याचा प्रयत्न करत होतो तरी सुद्धा तू थांबली नाहीस, असं का वागलीस तू? तेव्हा मीरा बोलते, बस झालं, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही, मी तुमच्यासाठी योग्यतेची नाही ना, मग कशाला तुम्ही माझ्या पाठीपाठी आलात, मला शोधायची काय गरज होती? आणि ती स्वतःच्या गालावरती सटासट मारत असते. तेव्हा मात्र सत्यजित तिला अडवतो आणि बोलतो, बस झालं धूमकेतू, बस झालं, मला कळलंय, खरं तर माझा विश्वास आहे तुझ्यावरती, खरं तर मी माझ्या बायकोला असं वेड्यासारखं मारताना बघू शकत नाही, त्यामुळे प्लीज तू असा विचार सुद्धा करू नकोस, यापुढे मी तुझ्यावरती कधीच अविश्वास दाखवणार नाही, कायम तुझ्यावरती मी विश्वासच दाखवेन. तेव्हा मात्र मीराला खूपच बरं वाटलेलं असतं. सत्यजितनी मीराला जवळ घेतलेलं असतं. तेव्हा मात्र देवळातली सगळेजण टाळ्या वाजवत असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा आणि सत्यजित घरी आलेले असतात. त्याच वेळेला निरूपा म्हणते, काय ग डबल पनवती, आधीच का दिवसभर हुंकून कुठे गेली कुठे होतीस? तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, निरूपा तुझी तर मी शाळा घेणारच आहे, फक्त बापला येऊ देत, एकदा जर का बाप समोर असला ना की तुला बघतोच. तेवढ्यात मात्र सुधाकरराव आलेले असतात आणि सुधाकरराव सत्याला म्हणतात, सत्यजित अरे का तू मला फोन केला होतास, मीरा कुठे गेली होती? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, बाप बरं झालं तू आलास, मला तुझ्या समोरच सगळं काही क्लिअर करायचं होतं. खरं तर मला या निरूपाला जाब विचारायचा होता, कोणत्या अधिकाराने ही निरूपा माझ्या बायकोला बोलत असते? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे घर माझं आहे, त्यामुळे या घरात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला मी बोलणार. तेव्हा सत्यजित बोलतो, हो मग तुझी सून तर सकाळी उठते, खाते, खायचं खाते आणि घरातून निघून जाते, पण दिवसभर मात्र माझी बायको राबत असते, त्याचं काय?
तेव्हा मात्र निरूपा बोलते, तुझी बायको घरातच असते ना, मग तिने तेवढी कामं केली तर काय हरकत आहे? आणि तसंही तिला मी या घरात राहायला परमिशन दिले ना, हेच तिच्यासाठी खूप आहे. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, बस झालं निरूपा, तू मेन म्हणजे मला मुलगा मानत नाहीस, माझ्या सुनेला माझ्या बायकोला तू सून मानत नाहीस आणि परत तू तिच्यावरती दादागिरी करतेस. यापुढे तू माझ्या बायकोवरती कसलीच दादागिरी करायची नाहीस. माझी बायको तुझी सून नाही ना म्हटल्यावरती प्रश्न मिटला. यापुढे तू माझ्या बायकोच्या बाबतीत एकही शब्द बोलायचा नाहीस निरूपा, नाहीतर भयानक परिस्थिती येईल. यापुढे धूमकेतू घरातलं कोणतंच काम करणार नाही आणि जर का करायचंच असेल तर माझं, रव्याचं आणि बाप या आमच्या चौघांचंच ती जेवण करणार, पण त्याच्यामध्ये तू किंवा देविका किंवा तो तुझा बबड्या इन्क्लूड नसणार. हे ऐकून मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेला निरूपा बोलते, जा जा चल, मी नाही तुझ्या बायकोच्या जीवावरती. तुला काय वाटलं माझी माझी सून जेवण बनवू शकत नाही का? तेव्हा मात्र सुधाकर बोलतो, निरूपा तोंड आवर्त घे, कारण तुझ्या बायकोला तुझ्या सुनेला काय येतं आणि काय नाही हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय येतं म्हणजे? माझ्या सुनेला सर्व काही येतं. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, त्या दिवशी पार्लरमध्ये तिने जेवण केलं होतं. खरं सांगायचं तर पार्लरमध्ये तिने जे जेवण केलं होतं ना ते तिने नव्हतं, तर तिने बाहेरून मागवलं होतं. हवं तर तू तिला विचारू शकतेस. आणि जर का तुझा माझ्यावरती विश्वास नसेल तर काही झालं तरी सुद्धा तू तिला विचार आणि तिला विचारून तू काय ते ठरव. मला मात्र आता खूप खूप टेन्शन येत चाललंय तुझं निरूपा. काही झालं तरी मला तुझ्या या गोष्टींमध्ये बोलायचं नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच घाबरलेली असते. निरूपा लगेच मोठ्याने बोलते, बस झाला, माझी सून जेवण बनवू शकते. तेवढ्यात तिथे देविका आलेली असते आणि देविका निरूपाला बोलते, आई मला जेवण बनवता येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा आई, मी जेवण नाही बनवू शकत. तेव्हा मात्र सत्या हसायला लागतो आणि बोलतो, बघितलंस का निरूपा, पडलीस तोंड कशी? प्रत्येक वेळेला तू माझ्या बायकोचा अपमान केलास, तिच्या शिक्षणावरून बोललीस, ती फुलं विकते त्याच्यावरून बोललीस, त्यांच्या घरची परिस्थिती गरीब आहे त्यांच्यावरून बोललीस, एवढंच काय तर तिच्या गेलेल्या बापावरून सुद्धा बोललीस. अगं तुला काहीच कसं वाटत नाही एखाद्या मेलेल्या माणसाबद्दल तू असं काहीतरी बोलू शकतेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, तिच्या याच याच बापामुळे आपल्यावरती ही परिस्थिती आली, ही पोरगी आपल्या गळ्यात पडली.
तेव्हा सत्यजित बोलतो, निरूपा नीट नीट बोलायचा माझ्या बायकोबद्दल, माझ्या बायकोबद्दल बोलताना नीट शब्द काढायचे, नाहीतर काय करेन ते माझं मला माहिती नाही. निरूपा आजपर्यंत मी खूप शांत होतो, पण आता नाही, आता मात्र बस. प्रत्येक वेळेला मी तुझी प्रत्येक गोष्ट ऐकली, पण आता बस झालं. इकडे लक्ष्मी मधुला म्हणत असते, मला तर कळतच नाही माझ्या लेकीच्या आयुष्यात काय लिहिलंय. माझी लेक अगदी साधी भोळी, पण तिच्या आयुष्यात सुख नाही. आधी आमच्याकडे होती तेव्हा सुद्धा आम्ही तिला कधी सुख देऊ शकलो नाही. पोरगी आमच्याच सुखासाठी आमच्याच दुःखासाठी लढत होती. आई वडिलांना दुःख नको म्हणून अर्धवट शाळा सोडली आणि तिने स्वतः फुलं विकायला सुरुवात केली. पण माझ्या पोरीच्या आयुष्यात मात्र सुखच नाही. काय करावं तेच कळत नाही. आज माझ्या पोरीची अवस्था बघून माझ्या मनाला एवढ्या वेदना झाल्यात की मी सांगू सुद्धा शकत नाही. पण लवकरात लवकर मला काहीतरी केलंच पाहिजे. काय करू मी? सत्यजितराव सुद्धा समजून घेत नाही. त्यावेळेला लगेच मुक्ता म्हणते, मीरा मधू म्हणते, बस झालं आई, काही एक गरज नाही तुला ही काळजी करायची. आता मात्र बस, मीच उद्या जिजूंजवळ बोलणार आहे आणि त्यांना समजवणार आहे. ते ताईशी असं का वागतात याचा जाब मी त्यांना विचारणार आहे. तेवढ्यात मात्र लक्ष्मी बोलते, मधू मी तुझ्यासमोर हात जोडते, पण मेहरबानी कर त्यांच्या संसारात तू लुडबुड करू नकोस. तेव्हा मात्र मधू बोलते, आई तू असं का बोलतेस? प्रत्येक वेळेला तू मला थांबवत असतेस, पण ताईची जी नाराजी आहे ती माझ्या समोर दिसते. ताईचं दुःख मला कळतंय, तरी सुद्धा मी गप्प बसायचं? नवरा म्हणून जिजूंचं काहीतरी कर्तव्य असेल की नाही ताईच्या बाबतीत? पण जिजू मात्र प्रत्येक वेळेला ताईला उलट सुलटच बोलत असतात. आता मागचंच उदाहरण घे ना, किती जिजूंनी तमाशा केला, पण त्याच वेळेला जर का त्यांनी ताईला समजून घेतलं असतं तर ही वेळच आली नसती. पण जिजूंना मात्र ते करायचंच नाही. जिजूंचं आपले एकच की ताईनी मला फसवलं. तेव्हा लक्ष्मी बोलते, तुला तर माहितीच आहे ना ते कसे आहेत ते. सत्यजित राव सुडात असले तर धड असतात, नाहीतर कसे आहेत ते आपल्याला माहिती आहे. तेव्हा मधू बोलते, आपल्या ताईचं आयुष्य असंच? तेव्हा लक्ष्मी बोलते, नाही, देवाला सुद्धा आता पाझर फुटायलाच पाहिजे. बस झालं, किती परीक्षा घेणार आहेत माझ्या मीराची, आता खरंच खूप झालं, आता तरी मीराला सुखी राहायला पाहिजे. इकडे मात्र सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा यापुढे घरची सगळी कामं तू करायचीस. मीराला तू नाही नाही ती बोललीस, तिचा अपमान केलास, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरी सुद्धा मी तुला सोडणारच नाही. प्रत्येक वेळेला मी तुझा अपमान करणार.
आता बस झालं, आता मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. लवकरात लवकर मला तुला शिक्षाच द्यायची आहे. निरूपा, तू आता काही कर पण लवकरात लवकर मीराची माफी माग, त्याशिवाय मी तुला सोडणार नाही. तेव्हा निरूपा बोलते, काही झालं तरी मी त्या मुलीची माफी मागणार नाही, काही होऊ देत पण मी त्या मुलीला सोडणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मी सांगितलं ना आत्ताच्या आता मीराच्या पायावर नाक रगडून माफी मागावी तू. तू जोपर्यंत नाक रगडत नाहीस ना तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. लवकरात लवकर मीराची माफी माग. तेव्हा मात्र मीरा खूपच मोठ्याने ओरडते, त्याची काही एक गरज नाही, यांनी माझी माफी मागावी अशी माझी इच्छा सुद्धा नाही. पण खरं सांगू का, यांना यांची चूक कळली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा मीराची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.